लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या असल्या तरी रायगड लोकसभा मतदारसंघात अद्याप महाविकास आघाडीकडून उमेदवार निश्चित केला नसल्याने महाविकास आघाडीत धाकधूक सुरूच आहे. तटकरे यांना उमेदवारी मिळते की नाही यामुळे तटकरे समर्थक संभ्रमित आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गीते समर्थक मात्र सध्या निर्धास्त आहेत. आधीच भाजपबाबत असलेली नाराजी त्या तटकरे भाजपबरोबर गेल्याने रायगडमधील मतदारसंघामध्ये निर्माण झालेली नाराजी यामुळे तटकरे यांच्या उमेदवारीबाबत आणि विजयाबाबत मतदार उलटसुलट सध्या चर्चा करतायत. या सगळ्या गोष्टींकडे पाहत असताना भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले हे देखील लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी मोर्चे बांधणी करत असल्याचं मतदारसंघामध्ये बोललं जात आहे. एकंदरीत बघितलं जर का भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांना लोकसभेची उमेदवारी दिली तर विजय निश्चित होईल का, हाही रायगड मतदारसंघातील नागरिकांना पडलेला प्रश्न आहे.